श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 24 मार्च रविवार होळी. तर यावर्षी आपल्याला होळी ही 24 मार्चला रविवारी साजरी करायची आहे. वर्षामध्ये असे काही सण असतात ना, या सणांची वाट आपण खूप आतुरतेने बघत असतो. त्यातलाच एक हा महत्त्वाचा सण जो म्हणजे असतो होळीचा. होळी म्हणजेच काय, सकारात्मकता वाढून नकारात्मक गोष्टींचा प्रादुर्भाव कमी करणे याला होळी म्हणलं जातं. असत्यावरती सत्याचा विजय असतो. आपल्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट भावना आहेत, वाईट कृत्य आहेत, तर ते नष्ट होऊन आपल्या मनामध्ये चांगल्या भाव वाढवणं यालाच होळी म्हणत असतात. तर या होळीच्या दिवशी आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही इडापिडा, अडचणी, करणी बाधा, दुःख, दारिद्र्य, दोष जे काही आहेत ना, तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. काही अशी लोकं असतात ना, त्यांना काय होतं की आपण खुश राहिलेलं, आपण आनंदी राहिलेलं त्यांना बघवत नाही, त्यांना आपली प्रगती बघवत नाही. आपण केलेली व्यवसायात प्रगती, आपल्या घरामध्ये असणारं पती पत्नीतील नातं, मग ते सुखाचं असू द्या, त्यानंतर आपल्या मुलांची प्रगती हे काही माणसांना, काही लोकांना बघवत नाही. आणि मग हे लोकं काय करतात की त्यांची जी वाईट नजर असते तर ती आपल्या घराला लावत असतात आणि त्यांची ही वाईट नजर दूर व्हावी यासाठीच एक नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. नारळ जे असतं ना, तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक पूजेमध्ये प्रथम नारळच यूज केलं जातं आणि त्यानंतर पुढची पूजा आपली संपन्न होत असते. तर आता हा नारळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, होळीच्या दिवशी कशा पद्धतीने हा उपाय आपण करणार आहोत याची सविस्तर माहिती मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी आपलं घर संपूर्णपणे हळद, मीठ, गोमूत्र पाण्यामध्ये टाकून आपली फरशी क्लीन करायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. घरातील जाळ्या जळमाट्यांची स्वच्छता करून घ्यायची आहे. कारण का असं म्हणतात ना की नकारात्मकता होळीमध्ये नष्ट होऊन जात असते. त्यामुळेच आपल्या घरातली नकारात्मकता जी धुळीच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये आहे तर ती आपल्याला नष्ट करायची आहे. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. काही सकारात्मकता असतात तर काही नकारात्मक ऊर्जा असतात. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते, तेच नकारात्मक ऊर्जा असेल तर आपली कामं खोळंबतात. तर त्यासाठीच आपल्या अवतीभोवती सकारात्मक ऊर्जा वाढाव्या आणि नकारात्मक ऊर्जा होळीमध्ये नष्ट व्हाव्या यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आपल्या देवांना छान व्यवस्थितपणे आपल्याला आंघोळ घालायची आहे. शक्य झालं तर पंचामृतने आवर्जून आंघोळ घाला.
घरामध्ये या दिवशी तुम्हाला धूप दीप अगरबत्ती करायची आहे. छान आपला जो उंबरठा आहे उंबरठ्याला तुम्हाला वरती आंब्याच्या पानांचं फुलांचं तोरण लावायचं आहे. बाहेर तुम्हाला माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी ज्यावेळेस आपण होळी पेटवणार आहोत ना तर त्या होळी पेटवायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर हे नारळ प्रथम तुम्हाला तुमच्या दोन्ही ओंजळीमध्ये म्हणजेच हातामध्ये धरायचं आहे, ओंजळीमध्ये धरायचं आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्व भिंतींना हे नारळ तुम्हाला टच करायचं आहे. आता हा जो मंत्र सांगते त्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा नारळ संपूर्ण घरातून फिरवायचा आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं. बाहेर उभे राहिल्यानंतर नारळाची शेंडी ही दरवाजाकडे आली पाहिजे आणि नारळ हा उलट्या दिशेने 7 वेळेस ओम हम होलिकाय नमः, ओम हम होलिकाय नमः या मंत्राचं 7 वेळेस पठण करत करत हे नारळ तुम्हाला घरावरून 7 वेळेस फिरवायचं आहे. मंत्र व्यवस्थित म्हणायचे आहेत आणि नारळ फिरवायचं कसं तर उलट्या दिशेने, ज्याला अँटी क्लॉकवाईज म्हणजेच पश्चिमेकडून पूर्वेकडे आपल्याला ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे नारळ ओवाळायचं. त्यानंतर जिथे होळी पेटवलेली आहे तुमच्या आजूबाजूला, तुमच्या बिल्डिंगमध्ये, तुम्ही स्वतः घरामध्ये पेटवलेली असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे नारळ परत घरामध्ये घेऊन यायचं नाही, डायरेक्टली होळीपाशी जायचं आहे नारळ घेऊन. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर होळीची पूजा करायची आहे आणि तुम्हाला तो होळीकडे तुमची पाठ करायची आहे. दोन्ही हातामध्ये नारळ घेऊन डोक्यावरून मागे तुम्हाला हे नारळ होळीमध्ये फेकायचं आहे. फेकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तसंच सरळ पुढे चालत आपल्या घरी यायचं आहे. परत मागे वळून बघायचं नाही. माझ्या घरातली नकारात्मकता मी नष्ट केली आहे, माझ्या घरातले जे काही दोष अडचणी आहेत ना तर ते सर्व संपलेले आहेत, अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातल्या खूप ज्या अडचणी आहेत ना तर त्या नष्ट होतात. घरातला इडापिडा, दारिद्र्य, संकटे, दोष, दुःख सर्व दूर होऊन माता लक्ष्मीच्या आपल्या घरावरती कृपा होत असते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.